प्रिय बंधू भगिनींनो, आज मी ख्रिसमस, येशू ख्रिस्त जगाचा प्रकाश या विषयावर चिंतन करत आहे. या चिंतनाची सुरुवात मी योहानकृत शुभवर्तमानातील योहान एक एक ते पाच आणि योहान एक नऊ ते चौदा या दोन परिच्छेदांचं वाचन करून करत आहे. आरंभी शब्द होता आणि शब्द परमेश्वरासह होता आणि शब्द परमेश्वर होता. तोच प्रारंभी परमेश्वरासह होता. सर्व काही त्याच्याद्वारे झाले आणि त्याच्यावाचून झाले असे काहीच नाही. जे झाले ते त्याच्या ठाई जीवन होते व ते जीवन मनुष्य मात्राचा प्रकाश होते. तो प्रकाश अंधारात प्रकाशतो तरी अंधाराने त्याला ग्रासले नाही. जो खरा प्रकाश प्रत्येक मनुष्याला प्रकाशित करतो तो जगात येणार होता. तो जगात होता व जग त्याच्याद्वारे झाले तरी जगाने त्याला ओळखले नाही. जे त्याचे स्वतःचे त्याकडे तो आला तरी त्याच्या स्वकीयांनी त्याचा स्वीकार केला नाही. परंतु जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांना म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्याने परमेश्वराची मुले होण्याचा अधिकार दिला. त्यांचा जन्म रक्त अथवा देहाची इच्छा अथवा मनुष्याची इच्छा यापासून झाला नाही तर परमेश्वरापासून झाला. आणि शब्द देही झाला आणि त्याने आम्हामध्ये वस्ती केली आणि आम्ही त्याचे गौरव पाहिले. ते पित्यापासून आलेल्या एकुलत्या एकाचे गौरव असावे असे अनुग्रह व सत्य यांनी परिपूर्ण होते. योहान एक नऊ ते चौदा. ख्रिसमस साजरा करत असताना आपण येशू ख्रिस्त जगाचा प्रकाश या वचनावर चिंतन करूया. आणि येशूने आपल्या शिष्यांना, मी जगाचा प्रकाश आहे, जो कोणी माझे अनुसरण करतो तो कधीही अंधारात चालणार नाही तर त्याला जीवनाचा प्रकाश मिळेल, योहान आठ बारा हे घोषित केले तेव्हा त्याच्या मनात काय होते ते समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. येशूच्या शिष्यांनी त्याच्या शब्दांचा अर्थ आणि महत्त्व समजून प्रतिसाद कसा द्यावा अशी येशूची इच्छा आहे हे देखील आपण उघड करण्याचा प्रयत्न करूया. येशू ख्रिस्त जगाचा प्रकाश. येशूने लोकांना सांगितले, मी जगाचा प्रकाश आहे, जो कोणी माझे अनुसरण करतो तो कधीही अंधारात चालणार नाही तर त्याला जीवनाचा प्रकाश मिळेल. योहान आठ बारा. येशूच्या मी जगाचा प्रकाश आहे या वचनाचा अर्थ आणि महत्त्व समजून घेण्याचा प्रयत्न करण्यापूर्वी आपण प्रथम प्रकाश या शब्दाचा बायबलमधील अर्थ आणि महत्त्व समजून घेतले पाहिजे. प्रकाश या शब्दाचा बायबलमधील अर्थ आणि महत्त्व.
प्रकाश हे बायबलमधील एक शक्तिशाली रूपक आहे जे खोल आध्यात्मिक सत्य सांगते आणि परमेश्वराच्या उपस्थितीचे सार अंगीकारते. हे आशा, शहाणपण, परमेश्वराच्या सत्याचे ज्ञान, चांगुलपणा, परमेश्वराचे प्रकटीकरण आणि पावित्र्य यांच्याशी संबंधित आहे. प्रकाश हे निर्मात्याच्या कृतींपैकी पहिले कार्य आहे जे अंधार आणि अराजक यांनी भरलेल्या जगात परमेश्वराचे कार्य प्रकट करते. प्रकाश या शब्दाचा उपयोग जीवन, तारण, आज्ञा आणि परमेश्वराच्या उपस्थितीसाठी रूपकात्मकपणे केला जातो. जर आपण बायबल संबंधी प्रकाश या शब्दाचे महत्त्व पाहिले तर आपल्याला लवकरच समजेल की प्रकाश हा परमेश्वराशी आणि परमेश्वराच्या उपस्थितीशी संबंधित असलेल्या प्रत्येक गोष्टीला सूचित करतो. सर्वप्रथम आपण समजून घेतले पाहिजे की प्रकाश हा आशा, शहाणपण, परमेश्वराच्या सत्याचे ज्ञान, चांगुलपणा, परमेश्वराचे प्रकटीकरण आणि पावित्र्य यांच्याशी संबंधित आहे. दुसरे म्हणजे प्रकाश हे निर्मात्याचे पहिले कार्य आहे जे अंधार दूर करते. आणि तिसरे म्हणजे प्रकाश म्हणजे जीवन, तारण, आज्ञा आणि परमेश्वराची उपस्थिती. येशूच्या शब्दांचा अर्थ आणि महत्त्व. मी जगाचा प्रकाश आहे असे ठामपणे सांगून येशू हे स्पष्ट करत आहे की तो केवळ प्रकाश म्हणून प्रकाश नाही, तो जगाचा प्रकाश आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर त्याचे प्रकाश असणे हे जगाशी असलेल्या त्याच्या नातेसंबंधांचा एक अविभाज्य भाग आहे. याचा अर्थ असा आहे की जग हे येशूसाठी प्रकाश होण्याचे एक कारण आहे. तो जगाचा प्रकाश आहे असे सांगून येशूने जगाला खूप महत्त्व दिले आहे. जगाला इतके महत्त्व देऊन येशूने त्याच्या नजरेत आपल्यालाही महत्त्वाचे बनवले आहे, कारण आपण या जगाचे जिवंत सभासद आहोत. येशूच्या दृष्टीने महत्त्वाचे असण्याची ही वस्तुस्थिती आपल्या खांद्यावर प्रचंड जबाबदारी टाकते. येशूचे मी जगाचा प्रकाश आहे, जो कोणी मला अनुसरण करतो तो कधी अंधारात चालणार नाही, तर त्याला जीवनाचा प्रकाश मिळेल. योहान आठ बारा हे वचन एक आश्वासन आणि चेतावणी देखील आहे. एक आश्वासन. येशूने म्हटले आहे, जो कोणी माझे अनुसरण करतो तो कधी अंधारात चालणार नाही, परंतु त्याला जीवनाचा प्रकाश मिळेल. प्रकाश हा परमेश्वराची उपस्थिती आणि चांगुलपणा दर्शवितो. जी व्यक्ती येशूचे अनुसरण करते ती परमेश्वराच्या उपस्थितीत आणि चांगुलपणात असेल. एक चेतावणी. ही एक चेतावणी आहे, कारण येशूच्या या वचनामध्ये निहित आहे की जो कोणी येशूच्या मागे येईल तो कधी अंधारात चालणार नाही, परंतु त्याला जीवनाचा प्रकाश मिळेल. इथे असा इशारा आहे की जो कोणी येशूचे अनुसरण करत नाही तो अंधारात चालेल आणि जीवनाच्या प्रकाशापासून वंचित राहील.
बायबलमधील प्रकाशाचे आध्यात्मिक महत्त्व. प्रकाश म्हणजे येशूचे आम्हा मानवांच्या जीवनात प्रचंड आध्यात्मिक महत्त्व आहे. स्तोत्र सत्तावीस एक घोषित करते, परमेश्वर माझा प्रकाश आणि माझे तारण आहे, मी कोणाची भीती बाळगू? प्रकाश परमेश्वराचे मार्गदर्शन आणि संरक्षण दर्शवितो, भीती दूर करतो आणि सांत्वन देतो. स्तोत्र एकशे एकोणीस एकशे तीस म्हणते, तुझे शब्द उलगडणे हे कार्य प्रकाशाद्वारे होते. हे परमेश्वराचे वचन आपल्या मार्गावर कसे प्रकाश टाकते, बुद्धी आणि समज प्रदान करते यावर जोर देते. या आणि इतर अनेक परिच्छेदांमध्ये तेजस्वी प्रकाश परमेश्वराच्या सत्य, शुद्धता आणि चांगुलपणाचे प्रतीक आहे. हे आशेचे आणि आध्यात्मिक प्रबोधनाचा प्रकाशस्तंभ म्हणून काम करते, आपल्याला अंधारातून बाहेर काढते आणि अनंतकालच्या जीवनाच्या प्रकाशात आणते. जगाचा प्रकाश असलेल्या येशूला आपला प्रतिसाद. जगाचा प्रकाश असलेल्या येशूला आपला प्रतिसाद म्हणजे कधी अंधारात न जाणे, तर नेहमी प्रकाशात राहण्याचा प्रयत्न करणे. येशूने हे आधीच घोषित केले आहे जेव्हा त्याने आपल्या शिष्यांना आणि इतरांना सांगितले, मी जगाचा प्रकाश आहे, जो कोणी माझे अनुसरण करतो तो कधीही अंधारात चालणार नाही, तर त्याला जीवनाचा प्रकाश मिळेल. योहान आठ बारा. जर आपण आपल्या जीवनात येशूचे अनुसरण केले तर आपण अंधारापासून दूर राहू. अंधार बायबलच्या समजुतीमध्ये वाईट आणि पापाचा संदर्भ देते, यशया तेरा नऊ ते दहा आणि मत्तय चोवीस एकोणतीस. आणि हलकेपणा, लाईटनेस आणि परमेश्वराची उपस्थिती आणि चांगुलपणा आहे. स्तोत्रकर्त्याने या भावनेचा सुंदर प्रतिध्वनी अशा प्रकारे केला आहे, तू मला जीवनाचा मार्ग दाखवशील, तुझ्या उपस्थितीत आनंदाची परिपूर्णता आहे, तुझ्या सान्निध्यात आम्ही कायम टिकणारा खरा आनंद आणि आशीर्वाद मिळवतो. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे जगाचा प्रकाश म्हणून येशूला आपला प्रतिसाद खालील प्रमाणे असणे आवश्यक आहे. एक, येशूचे शिष्य या नात्याने आपल्याला खरा प्रकाश येशू याचे अनुसरण करण्यास बोलावले आहे. दोन, आपल्याला येशूचा प्रकाश आपल्या अंतःकरणात घेऊन जगण्यासाठी देखील बोलावले आहे. तीन, परमेश्वराचे प्रेम, कृपा आणि सत्य इतरांबरोबर सामायिक करण्यासाठी आपल्या अंतःकरणांमध्ये असलेला येशूचा प्रकाश या जगाच्या अंधारामध्ये प्रकाशण्यासाठी देखील आपल्याला पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याद्वारे बोलावले जाते. प्रकाशाची मुले. येशूसाठी आपण प्रकाशाची मुले आहोत. मत्तय पाच चौदामध्ये येशू त्याच्या अनुयायांना प्रकाशाची मुले म्हणून संबोधतो. ख्रिश्चन धर्मामध्ये या या वाक्प्रचाराला खूप महत्त्व आहे. तो जगाचा खरा प्रकाश येशूसोबत विश्वासणाऱ्यांच्या ओळखीचे प्रतीक आहे.
प्रकाशाची मुले म्हणून ख्रिश्चनांना त्यांच्या जीवनात परमेश्वराचे प्रेम, सत्य आणि धार्मिकतेचे तेज प्रतिबिंबित करण्यासाठी बोलावले जाते. त्यांच्यातील प्रकाश पवित्र आत्म्याचे वास्तव्य आणि ख्रिस्ताचे अनुसरण केल्याने बदललेल्या स्वभावाचे प्रतिनिधित्व करतो. ही ओळख स्वीकारून विश्वासणाऱ्यांना अंधाऱ्यात तुटलेल्या जगात आशा, उपचार आणि मार्गदर्शन असण्याचे सामर्थ्य दिले जाते. दयाळूपणा, प्रेम, क्षमा या कृतींद्वारे आणि तारणाचा संदेश सामायिक करून त्यांचा प्रकाश चमकण्यासाठी त्यांना बोलावले जाते. प्रकाशाची मुले म्हणून ख्रिस्ती लोक धैर्याने परमेश्वराकडे जाणारा मार्ग प्रकाशित करण्यासाठी आणि त्यांच्या दैनंदिन जीवनात येशूच्या प्रकाशाच्या परिवर्तनीय शक्तीला मूर्त स्वरूप देण्यासाठी जबाबदार आहेत. आपल्या शिष्यांना प्रकाशाची मुले म्हणून संबोधून येशूने त्याचे शिष्य असलेल्या आपल्या सर्वांवर मोठी जबाबदारी टाकलेली आहे. येशूने आपल्या शिष्यांना जे सांगितले त्यामध्ये ही जबाबदारी निर्दिष्ट केली आहे. तुमचा प्रकाश इतरांसमोर चमकू द्या, जेणेकरून ते तुमची चांगली कामे पाहतील आणि तुमच्या स्वर्गातील पित्याचा गौरव करतील. मत्तय पाच सोळा. येशूने त्याच्या शिष्यांना दिलेल्या या सल्ल्यावरून हे स्पष्ट होते की त्याच्या शिष्यांनी पुढील गोष्टी कराव्यात अशी येशूची इच्छा आहे. एक, येशूची इच्छा आहे की त्याच्या शिष्यांनी चांगली कामे करावी. दोन, येशूची इच्छा आहे की त्याच्या शिष्यांनी लोकांना त्यांची चांगली कामे कळू द्यावी, जेणेकरून लोकांनी त्यांची चांगली कामे पाहावीत. तीन, येशूची इच्छा अशी आहे की त्याच्या शिष्यांनी स्वतःचा गौरव शोधू नये, परंतु त्यांनी त्यांची चांगली कामे जगाला दाखवावीत, जेणेकरून जे लोक त्यांची चांगली कामे पाहतात त्यांनी स्वर्गातील त्यांच्या पित्याचा गौरव करावा. म्हणून अंतिम विश्लेषणात आपण असे म्हणू शकतो की जेव्हा येशूने घोषित केले की मी जगाचा प्रकाश आहे, जो कोणी माझे अनुसरण करतो तो कधी अंधारात चालणार नाही, तर त्याला जीवनाचा प्रकाश मिळेल, तेव्हा त्याला असा अर्थ अभिप्रेत होता की एक, जगात अंधार आहे. येथे येशू भौतिक अंधाराबद्दल बोलत नाही जो आपण आपल्या सभोवताली पाहतो. हा अंधार बायबलच्या समजुतीमध्ये वाईट आणि पापाचा संदर्भ देतो. यशया तेरा नऊ ते दहा आणि मत्ती चोवीस एकोणतीस. दोन, तो जगाचा प्रकाश आहे असे ठामपणे सांगून येशूने आपल्याला कळवले आहे की तो वाईट आणि पापांचा अंधार घालवण्यासाठी आला आहे. तीन, येशू आपल्या शिष्यांना त्याचे अनुसरण करण्यास सांगतो, जेणेकरून ते कधी अंधारात चालणार नाही तर त्यांना जीवनाचा प्रकाश मिळेल. चार, येशूची इच्छा अशी आहे की त्याच्या शिष्यांनी त्याच्या शिकवणीचे पालन करून येशूच्या प्रकाशाचे अनुसरण करावे आणि जगातील लोकांसाठी प्रकाश व्हावे. पाच, हे स्पष्ट आहे की जे येशूचे अनुसरण करतात ते सर्व म्हणजे जे येशूच्या शिकवणीनुसार जगतात ते सर्व जगाचा प्रकाश असलेल्या येशूबरोबर एक आहेत आणि त्याच्या दिव्य प्रकाशात सामील आहेत. सहा. आणि शेवटी येशूची इच्छा अशी आहे की त्याच्या शिष्यांनी त्याचा प्रकाश जगामध्ये पसरवावा. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे त्याच्या शिष्यांनी त्याचे अनुसरण करून जगाचा प्रकाश व्हावे आणि येशूचा प्रकाश त्यांच्या सभोवतालच्या सर्व लोकांपर्यंत पसरवावा. ज्याने रस्त्याच्या कडेला अडकलेल्या वृद्ध महिलेला मदत करण्याच्या आपल्या दयाळू कृत्याद्वारे तो त्या वृद्ध महिलेसाठी प्रकाश बनला आणि त्याने अंधाराने भरलेल्या या जगात इतर कोणाला तरी प्रकाश बनण्यासाठी प्रेरणा दिली. त्या ब्रायन अँडरसनच्या हृदयस्पर्शी कथेने मला प्रस्तुत चिंतनाची सांगता करावयाची आहे. एक माणूस आपली कार चालवत होता तेव्हा त्याला रस्त्याच्या कडेला एक वृद्ध स्त्री तिची कार बंद पडल्यामुळे अडकलेली दिसली. तिला मदतीची गरज असल्याने त्याने पाहिले. त्याने त्याची पॉन्टियाक गाडी तिच्या मर्सिडीजवळ थांबवली आणि तो बाहेर पडला. त्याने स्मित हास्य केले होतं, तिच्या जवळ येत होता. तरी ते काळजीत होती, कारण तासन तास कोणीच थांबले नव्हते. शिवाय तो सुरक्षित दिसत नव्हता, कारण त्याचे स्वरूप खूपच खराब आणि जर्जर होते. ती किती घाबरलेली होती हे त्याला दिसले, म्हणून त्याने तिला शांत करण्याचा प्रयत्न केला. मी तुला मदत करायला आलो आहे, काळजी करू नकोस. माझे नाव ब्रायन अँडरसन आहे. टायर सपाट असल्याने त्याला गाडीखाली रेंगाळावे लागले. टायर बदलत असताना तिच्या अंगाला घाण लागली आणि हाताला दुखापत झाली. काम पूर्ण झाल्यावर तिने तिच्या मदतीसाठी त्याला किती देणे आहे हे विचारले. ब्रायन स्मित हास्य करून म्हणाला, तुम्हाला खरोखरच मला काही परत द्यायचे असेल तर पुढच्या वेळी ज्याला मदतीची गरज आहे अशा व्यक्तीला भेटल्यावर त्या व्यक्तीला आवश्यक ती मदत करा आणि माझा विचार करा. त्याच संध्याकाळी ती बाई एका छोट्या कॅफेजवळ थांबली. ती जागा कोंदट दिसत होती. तेव्हा तिला एक वेट्रेस दिसली. ती जवळजवळ आठ महिन्यांची गरोदर होती. तिचे ओले केस टॉवेलने पुसत होती. जरी तिने संपूर्ण दिवस तिच्या पायावर धावपळ करण्यासाठी घालवला होता, तरी त्या वेट्रेसच्या चेहऱ्यावर एक गोड स्मित हास्य होते. त्या बाईला आश्चर्य वाटले की तिच्याकडे इतकी कमी आहे. ती इतकी दयाळू आणि माझ्यासारख्या अनोळखी व्यक्तीला गोड स्मित हास्य कसे देऊ शकते? मग तिला ब्रायनची आठवण झाली. त्या बाईने जेवण उरकले आणि शंभर डॉलरचे बिल दिले. वेट्रेस पैसे बदलायला गेली आणि ती परत आली तेव्हा ती बाई गेली होती. तिने त्या कॅफेमधील हात पुसण्याच्या रुमालावर एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. तुझ्याकडे माझे काही देणे नाही. एकेकाळी मला कोणीतरी मदत केली होती, तशीच आता मी तुला मदत करत आहे. जर तुम्हाला खरोखरच माझी परतफेड करायची असेल तर प्रेमाची ही साखळी तुमच्याबरोबर संपू देऊ नका. वेट्रेसला रुमालाखाली शंभर डॉलरची आणखी चार बिले सापडली.
प्रिय बंधू भगिनींनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार इतक्या लक्षपूर्वक, काळजीने आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडून ऐकून मला खूप आनंद होईल. कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine थ्रीवर यावर लिहा किंवा तुमच्या टिप्पण्या आणि सूचना शेअर करण्यासाठी मला कॉल करा. माझ्याकडे माझे व्हॉट्सअप चॅनल आहे ज्यावर तुम्हाला बायबलमधील मजकुलावरील माझे सर्व व्हिडिओ, मानसोध्यात्मिक म्हणजे मानसिक आध्यात्मिक विषयांवरील व्हिडिओ, म्हणजे विचारांचे मजकूर आणि इतर लोकांचे व्हिडिओ आणि मजकूर मिळतील जे मला आवडले आहेत आणि मी तुमच्यासाठी निवडले आहेत. माझे व्हॉट्सअप चॅनलचे नाव आहे फादर पॅट्रिक एन्डोड लाईफ, संपन्न जीवन. मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देण्यासाठी आणि पुरस्कृत करण्यासाठी आमंत्रित करतो. चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुम्ही माझी वेबसाईट देखील न्याहाळू शकता, H T T P S world of emotions dot in, जिथे तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहुड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक ह्या दोन्ही स्वरूपात डाउनलोड करू शकता. नोंदणी सोपी आणि पूर्णपणे विनामूल्य आहे. तुम्ही माझे व्हिडिओ आणि चिंतन फेसबुकवर सुद्धा पाहू शकता. कृपया माझे विचार, यूट्यूब चॅनल, माझी वेबसाईट आणि माझ्या पुस्तकाबद्दलची माहिती तुमच्या मित्रासह आणि संपर्कासह शेअर करा. वैयक्तिक मार्गदर्शनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. आता तुमच्यासाठी प्रार्थना. जर तुम्ही कॅथलिक असाल आणि कन्फेशन करू इच्छित असाल तर तुम्हाला मदत करण्यास मला आनंद होईल. आता तुमच्यासाठी माझी प्रार्थना. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या, हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि इतरांबरोबर शेअर करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद दे. विशेषतः जे मला प्रोत्साहन, प्रार्थना आणि उदारतेद्वारे आर्थिक पाठिंबा देतात त्यांना आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने पूर्ण कर. आमेन. आभारी.